हाय गाईस, तुम्ही कसे आहात सगळेजण?
तर hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? तर आज मी आणि सोहम जरा आवडतोय तिकडचं इकडचा टेबल, त्याच्यामध्ये सोहम माझी मदत करू लागतोय. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा cleaning चा ब्लॉग असणार आहे, साधा सिम्पल ब्लॉग ब्लॉग असणार आहे. टेबल काढलेला आहे तिथला आम्ही.
T I S A double P T A R
crow
crow
हम्म
crow ना टी टी.
हम्म हा. तर मी सोहमचा अभ्यास झाल्याच्या नंतर ना काम करायला घेतलं आणि हा टेबल वगैरे काढून घ्यायचा होता. खूप दिवसापासून डोक्यामध्ये विचार चालू होता की हा टेबल मागे ठेवावा आणि ड्रेसिंग टेबल पुढं घ्यावा. तर त्या हेतूने मी आज सगळंच ठरवलं. आणि मेन म्हणजे हे मी संध्याकाळी काढत होते, कारण संध्याकाळच्याला असं काही खास काम नव्हतं आणि बाकीचे सगळे कामाला गेलते. म्हणजे सासूबाईची नाईट शिफ्ट असते माझी, त्या नर्स आहेत हॉस्पिटलमध्ये आणि हे पण दहा वाजता येतात. तर तसंही काय काम नव्हतं, तर त्यामुळं मी म्हणलं चला आज cleaning होऊन जाऊ द्या, म्हणून मी घेतली cleaning करायला. आणि तुम्ही बघू शकता किती धूळ निघाली. तसंही आमचं पत्र्याचं घर असल्यामुळे धुळीचं प्रमाण थोडंसं जास्तच आहे, म्हणून महिन्यातून आम्हाला दोनदा क्लीन करावंच लागतं. आणि टेबल काढून घेतला. आता हा टेबल तिथं सेट करून ते ड्रेसिंग तिकडे करणार आहे, तिकडे ठेवणार आहे, कारण लय गबाळ होत आहे घरामध्ये, काही कळत नाहीये. आता असा हे घरभर एवढा पसारा आम्ही दोघं मायलेकाने काढलेला आहे. तर बघूया आता सेट करावं तर लागणार आहे, कारण तिथं इथं जी आहे ना, तर अलीकडच्या बाजूला आम्ही झोपतो, तर ते टेबलचे कोणे आहेत ते सोहमच्या पप्पांना लागत आहेत. आणि स्टोरेज बॉक्स पण सगळे असे वेगवेगळे ठेवलेले आहेत. तर माझा विचार आहे या टेबलावरती सगळ्या स्टोरेज बॉक्स वगैरे ठेवूया. आता इकडचं क्लीन केलेलं आहे. आता तो ड्रेसिंग टेबल कोपऱ्यातला मी इकडे घेणार आहे. बाकी सगळं आवरून झाल्याच्या नंतर ना कपड्यात कपड्याच्या तर घड्या मला घालायच्याच होत्या, मी म्हणलं त्या दुसऱ्या दिवशी घालाव्या. तर आता ड्रेसिंग टेबल खेचून घेतला आणि हा ड्रेसिंग टेबल देखील आम्ही घरीच बनवलेला आहे. काही प्लायवूडचे तुकडे उरले होते, तर त्या प्लायवूडच्या तुकड्यांपासून सोहमच्या पप्पांनी बनवला आणि आरसा वगैरे आम्ही फक्त विकत आणला होता. आणि त्यानंतर ना ड्रेसिंग टेबल सरकवून घेतला आणि ड्रेसिंग टेबलच्या तिथं जसं टेबलच्या खाली घाण झालं होतं तसंच सेम ड्रेसिंग टेबलच्या इथंही घाण झालं होतं. आणि मला असं झाडू वगैरे काय असं सापडतच नव्हतं आणि मी शोधत होते की झाडू कुठे गेला, सुपली कुठे गेली. असंच होतं, घरभर गबाळ झाले की अशीच होतं. आणि फायनली झाडू सापडला आणि तुम्ही बघू शकता किती घाण झालेलं आहे.
तर स झाडून लगेच पोछा मारून घेतला तिथं आणि लागलीच मग तो टेबल ठेवून दिला तिथं, कारण बराच वेळ झालता, काम चालूच होतं. आणि मध्ये मध्ये सोहमसुद्धा मला मदत करत करू लागतच होता, जसं सुरू झालं होतं तसं. आणि त्यानंतर ना मग खालचं सामान वगैरे सगळं सेट करून घेतलं मी आणि पाटा ह्याच्यासाठी ठेवल्या, कारण ह्या मोठ्या बॅगीमध्ये होत्या माझ्या साड्या, तर त्याच्यासाठी. आणि मला जळजळ करत होतं, खूप जळजळ करत होतं, ॲसिडिटी झालेली होती मला. इनो पिला मी, कारण कधीतरीच मी पिते, गोळी खाल्लेली मी पण ते काही कमीच होत नव्हतं. त्यासाठी मी म्हणलं आता इनो प्यावंच लागणार. आणि मला इनोची टेस्ट अजिबात नाही आवडत, तुम्हालाही नाही आवडत ना, तर असं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर ना कपडे वगैरे व्यवस्थित ह्या स्टोरेजमध्ये लावून घेतले. आणि पुढं एक खूप छान गंमत झालेली आहे, काय गंमत झाली आहे ते तुम्ही पहा आता.
एक आम्ही टेबल ठेवलाय असा आणि दारातून एंटर केले की तुला एक गबाळ दिसायले. आता ते टेबल ठेवायचा असा की जेणेकरून जागा मावेल. तू राहू दे, तुम्ही काढते मी.
त्यानंतर मी म्हणलं लगेच जे आपले उशीचे कवर आहेत ते काढून घ्यावे आणि बेडशीटही धुवायला घ्यावं. आमच्या इकडे ना उशीच्या कवरला खोळ असे म्हणतात, तर तुमच्या इथं काय म्हणतात नक्कीच सांगा बरं का, फार जुना शब्द आहे. आणि इथं एक टीप देते, आपल्या ज्या बॉल पिन असतात ना, ज्या की आपण साडीला लावतो, ज्याच्याने की साडी फाटत नाही, त्याचा मी उपयोग इथं बेडशीट सेट करायला करते.
किती कॅमेरा हलवायला.
एका बाजूनं तुम्ही जर असं लावून घेतला ना तर तुमचं बेडशीट अजिबात सरकणार नाही आणि तुम्हाला तीन तीनदा ते बेडशीट घालायची गरज पडणार नाही. तर एका बाजूनं असं फोल्ड करून घ्यायचं आणि असं व्यवस्थित ह्या बॉल पिनांचा उपयोग करून बेडशीट सेट करून घ्यायचं. आणि इकडच्या बाजूनं तुम्ही असं, मी तर असं सोडते, आणि जर तुम्हाला जर टक करायचं असेल तर किंवा खोचायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. तर मा खूप थकलेली मी, दोन मिनटं पाठ टेकवली आणि कुठलं हो आपल्याला असं सगळं काम बघून लगेच उठावं.
तर आता वाजले आहेत, तुम्हाला मी दाखवते किती वाजले, <laughs> साडे दहा. मला साडे दहा वाजले सगळं आवरायला. फक्त आता हे कपड्याचं जे आहे त्या घड्या मारायच्या राहिल्या आणि बाकी खूप छान आवरून घेतले, खूप म्हणजे खूप छान. चला मग मी तुम्हाला दाखवते. कंटाळून झोपलाय, ए तोंडात घाल नको काहीतरी. आणि हा आता लुक तुम्हाला दाखवते तो ड्रेसिंग टेबलच्या ठिकाणी. आता ते कपडे आवरले आणि तिथल्या काही गोष्टी बाहेर जाणार आहेत, मग तेव्हा ते छान होणार आहे व्यवस्थित. आणि इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित ड्रेसिंग टेबल आवरलेला आहे. आणि इकडं मी असा एक जुगाड केलाय. <laughs> सोहम पण काय म्हणत होता मला, जुगाडू
जुगाडू
<laughs> तर हे इकडं असं छान आवरून घेतलेलं आहे.
महिला.
आणि आता व्हिडिओ बनवताना वगैरे मशीन लागतात, त्या मशीन अशाच ठेवलेल्या आहेत. <laughs> आणि सगळं आवरून झालेलं आहे. आणि तो कोपरा बघा थोडासा किती सुंदर दिसतोय. ते तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, ह्याच्यात मी कपडे ठेवू लागले. आता इथं एक छान असं ठेवली इथं आणि असं छान व्यवस्थित दिसतंय. आणि आता छान टाकायचा बिछाना. आणि मी केले आहे pizza केलेला आहे, कारण आता स्वयंपाक सकाळी केलेला होता, पण सोहमला आता भाजीला काय मी केलं न, म्हणजे भाजी आहे तशी, आता त्याला कंटाळा आला आहे आणि मलाही कंटाळा आला आहे दुसरं काय करायला. तर किचन पण छान क्लीन केलेलं आहे. किचन पण किचन पण मी छान झोपण्याआधी क्लीन करून घेत असते. किचन क्लीन केलेलं आहे, वरचं स्टँड वगैरे धुतलेलं आहे आणि भांडे घासून आलेले आहे मेन म्हणजे. आणि लाईट बंद केली, आता उजेड दिसेल तुम्हाला. व्यवस्थित सगळं आवरण झालेलं आहे. लाईट बंद करते, फक्त मी हा बल्ब बंद करते आणि फक्त इकडचीच लाईट चालू ठेवते. हॉल वगैरे पण छान क्लीन केलेला आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा, तर असं वातावरण आहे रात्रीचं वातावरण असतं आमच्या इकडे शांत. तर चला तर मग घरामध्ये जाऊया. अजून मला फेस वॉश करायचं आहे, कारण एवढं सगळं काम धुळीचं केलेलं आहे, पोचा पण मारला मी त्याच्यामुळं. तर मी म्हणलं फेस वॉश वगैरे करावं. तर मग मंडळी <laughs> आता pizza येईल, pizza खाऊन घेतो मी आणि सोहम. सोहम बसलाय, स्कूबी करतोय तो, म्हणजे त्या हातातले ब्रेसलेट करतोय. एवढंच पाणी घेतला,
घेतो पाणी संपल्यावर.
<coughs>
टाकू.
टाक. तर या सगळेजण pizza खायला. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. खूप थकलेली आहे. <laughs> आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरत जाऊ नका. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.